नमस्कार मित्रांनो, कळमनुरी हिंगोलीचे विद्यमान आमदार संतोष बांगर साहेब यांना त्यांच्या मतदारसंघातील जनता उगीच देवदूत म्हणून ओळखत नाही. याचं कारण आहे की मित्रांनो, बांगर साहेब हे सर्वसामान्य जनतेच्या सुखादुखामध्ये कधीही कुठेही उपस्थित असतात. आता ही जी रेकॉर्डिंग आपण ऐकणार आहोत ही खूप हृदयद्रावक आहे आणि एका महिलेचा पती वारलेला आहे आणि तिला डॉक्टर पैसे भरल्याशिवाय तिच्या पतीचा मृतदेह हा तिच्या ताब्यात देत नाही. तर या महिलेने बांगर साहेबांना फोन करून तिची समस्या सांगितली. आता रेकॉर्डिंग ऐका.
हॅलो.
हॅलो.
हा,
दादा बोलता का?
कोण बोलताय?
मी परभणीहून बोलते, दवाखान्यामधून.
हा,
आमचे मालक हे वारले, ते ॲडमिट केलं दादा.
कुठलचे आहेत तुम्ही?
वारले आता तीन वाजता.
कुठलचे आहेत तुम्ही?
इथं ते परभणीला ते एक अनन्या हॉस्पिटल आहे, रसाळ साहेबाचा दवाखाना.
अहो कुठलचे आहेत तुम्ही?
जोडपरळी, इथं जवळ बाजारजवळ.
हा, मग
तर दादा मी त्याला द्यायला माझ्याकडे आहे तर ऐंशी हजार रुपये. ते म्हणायत मी नाही बाडी देत म्हणायले. आता मी कुठून देऊ यायला दोन तीन लाख रुपये?
ते ऐंशी ते ऐंशी हजार रुपये बी द्यायचे नाही, तसंच ठेवा म्हणावं तुमच्याकडे बॉडी.
ते म्हणाले तर फोन लावून द्या, मी बोलतो कोण आहे तर.
हा द्या, कोण आहे तर द्या फोन लावून. कोणाचा दवाखाना आहे?
रसाळ साहेब, अनन्या हॉस्पिटल.
हा द्या फोन द्या.
तर बांगर साहेब आहेत, रसाळ सरांना फोन द्या, चर्चा.
हॅलो.
हा डॉक्टर साहेब, आमदार बांगर बोलतो.
हां नमस्कार सर.
नमस्कार. काय नाही, ते तीन वाजल्यापासून काय मला वाटते डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट. आता ते काय किती बिल झालंय?
सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं आहे.
काय काय झालं काय पेशंटला?
सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होतं, त्यांना हृदयाचे झटके यायचे, तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन इन्व्हेजिव्ह व्हेंटिलेटरवर होता.
हा हा
पेशंट कार्डिओजेनिक शॉकमध्ये होता, बी पी वगैरे सगळ्या गोष्टी.
पण बाकी काय मग आपण काय म्हणजे काय अँजिओप्लास्टी केली का बायपास केलं, काय केलं?
नाही सर, व्हेंटिलेटरवर होतं पेशंट चौदा दिवस.
चौदा दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार खूप झालं ना हो बिल.
सर त्यांना टेम्पररी पेसमेकर आणि बाकीच्या गोष्टी होत्या त्यांना.
नाही किती पेश किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच आहे ना हो. आता ते घ्या त्याचे ऐंशी हजार रुपये,
तर त्यांच्याकडून आपण आतापर्यंत तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसाही न घेता पूर्ण ट्रीटमेंट दिली. मी
ऐंशी हजार रुपये देतात वाटते डॉक्टर साहेब ते.
हो सर, मग ॲटलिस्ट त्यांनी एक तीसपर्यंत तरी भरावं. मी म्हणलं त्यांना सत्तर कमी करतो, कारण
जाऊ द्या आता, तेवढ्यामध्ये घ्या ऍडजस्ट करून, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
सर ॲटलिस्ट त्यांना सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ॲटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांगा, कारण खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना चार चार इन्फ्युजन पंप होते
नाही मान्य, इकडं ऐका ना डॉक्टर साहेब, इकडं ऐका की पेशंट जर वाचला असता तर काही वाटलं नसतं हो. पण आता ते बिचारा ते बिचारे ते कोणीच नाही, पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली माझ्यापाशी.
सर. पण म्हणजे खूपच त्यांना ऑक्सिजन.
मी एक काम करा, ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका, मी वीस हजार रुपये देऊन टाकतो.
मला PhonePe number S M S करा, मी देऊन टाकतो.
Okay ओके.
हो, देऊन टाका पेशंट त्यांना. हॅलो,
हॅलो दादा, एकदा बोला बरं, ते हलू देईनच म्हणाले, पैसे टाकले नाहीत. बोलाच एकदा आता दादा, मी लय परेशान झाले.
द्या त्या डॉक्टरला फोन.
एकदा टाका म्हणाले ते पैसे ते.
अरे टाका नाही त्याला, द्या फोन त्या डॉक्टरला.
हॅलो.
हॅलो,
हां हॅलो सर.
अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना, पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला. मेल्याच्या नंतरही तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढ्या दुपारी चार वा तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय.
बरं सर.
काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट? मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता? हा, चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं.
हो सर, लगेच सर.
कोणता मल्टी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं?
नाही सर.
हा, एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणतात हो? आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे फलान आहे. चुकीचं नाही आहे तुमचं, वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं? हॅलो,
हां सर.
सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले, चौदा व्हेंटिलेटरवर पेशंट आहे म्हणता. आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल, किती डॉक्टर आहेत तुमच्याकडं आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर?
नाही सर, म्हणजे पेशंटला कल्पना दिलेली होती, तुम्हाला शिफ्ट व्हायचं तर होऊ शकता म्हणून.
अरे पेशंटला कल्पना दिली ती. आपल्याकडे काय सर, तुम्ही कोण सर्जन आहेत, एम डी आहेत, न्यूरो सर्जन आहेत? जर
सर, त्यांनी रिसेप्शनला रिसेप्शनला फोन दिला आहे, ते सर ट्रीटमेंट.
आओ आओ दादा इकडं ऐका ना, मला एवढंच सांगा तुम्ही, तुमच्याकडे न्यूरो सर्जन कोण आहे?
न्यूरोसर्जन नाही सर, ते कार्डिओलॉजिस्ट आहेत, doctor Govind Rasal sir, D M cardiologist.
काय काय लावला धंदा? आणि इतकं पेशंट खोटं चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो? हा, कमीत कमी लाज वाटायला पाहिजेत राजू, असं नसतंय. आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायली तुम्हाला, तर तो मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला, ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाही. तुम्ही काय माणसं आहेत का, खाटकं आहेत का तुम्ही? पेशंट देऊन टाका ते ताबडतोब त्यांना,
चालेल सर, ओके.
देऊन टाका पेशंट ते. हॅलो, हा घ्या ते पेशंट, पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या.
हां हो, आणाय गेले थोडे.
हा जा.
बरं,
हो, काळजी करू नका, काही वाचलं तर मला फोन करा.
चालले दादा. बरं बरं दादा, लय गरीबच माहिती.
हो, काळजी करू नको बाई, सांगितलंय मी.
बरं बरं.
हो.
हा दादा.
हा दिली ना?
हो, आणलं आणलं.
हा आता काय त्याला चौदा दिवस झाले तुमच्या माहितीसाठी आणि ते आपला माणूस वारला आणि ऐंशी हजार रुपये देऊन जर ते एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये मागत असेल तर ते काय द्यायचे पैसे त्याचे?
हा. लय तंग करू लागला दादा ते.
मग माणूस जर आपला वाचला असता तर आपण त्याला दहा नाही वीस दिले असते आगाव.
तुम्ही सभामध्ये होते, मी दोन वाजता एक वाजता हे वारले, मी फोन लावला होता.
आता एक वाजल्यापासून बाई एक दोन तीन चार पाच सहा सात घंटे झालेत.
हो.
मग त्याच्या जीवाला लाज वाटायली का सात घंट्यापासून ते बॉडी तिथं ठेवायला?
नाही देत म्हणू लागला. मग मी म्हणलं आता थांबा दादाला फोन लावते म्हणलं. आणि म्हणलं फोन दादा सभामध्ये होते, मी लावला होता पुन्हा. म्हणलं आता दादाला लावते तेव्हा बोलावं म्हणलं, हे बोल बराबर होईल म्हणलं आता.
दिली ना माय आता?
हो, बसले दादा, गाडीला आणलंय.
जा जा. काय कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं गाव परळी.
जोडपरळी.
हा.
ठीक आहे ठीक आहे ताई, ठीक आहे, जा.
हो.
हो हो.